नाशिक ग्रामीण जिल्ह्यात अवैध व्यवसायांवर पोलिसांनी सुरू केलेल्या मोहिमेत आणखी एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. सिन्नर तालुक्यातील दोडी परिसरात बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या दोन इसमांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून कारवाई केली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार अवैध व्यवसायांचं उच्चाटन करण्यासाठी जिल्हाभर मोहीम आहे. या मोहिमेअंतर्गत 13 ऑक्टोबर रोजी वावी पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करण्यात आली. गोपनीय माहितीनुसार दोडी गावातील शिवारात काही इसम घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापरासाठी असणाऱ्या निळ्या रंगाच्या सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस भरत असल्याचं समजताच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ छापा टाकला. या कारवाईत रामदास सुखदेव केदार आणि कैलास अर्जुन केदार हे दोघे जण गॅस रिफिलिंग करताना आढळले. त्यांच्याकडून एकूण 43 गॅस सिलेंडर, दोन पिस्टन पंप, इलेक्ट्रिक वजन काटा, मोटर आणि इतर साहित्य असा सुमारे 1,75,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी वावी पोलीस ठाण्यात भादवी कलम 287, 288 आणि जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 अंतर्गत दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले. सदर कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके तसेच अंमलदार विनोद टिळे, सतीश गुटे, दीपक गुंजाळ, आबा पिसाळ, माधव साळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आणि नितीन गांगुर्डे यांनी विशेष परिश्रम घेतलेत.